टोटल खूप चांगलं डेकोरेशन केलं. माझे पप्पा, काका आणि दादा पूजेची तयारी करताना आणि पूजेच्या दिवशीचा गाव बघा माझा, सगळे पप्पा. सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य भलं कर, कल्याण कर. सुंदर समोर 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 हा बघा भात. जय महाराष्ट्र पब्लिक. सर्वप्रथम सगळ्यांना सुप्रभात, शुभ सकाळ. मंदिरातून, आपल्या गावाच्या मंदिरातून सगळ्यांना शुभ सकाळ. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, काल उत्सव होता गणपती बाप्पाचा. तो उत्सव झाला, संध्याकाळी पालखी मिरवणूक, त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या गावी सत्यनारायण महापूजा असते. तर आज सत्यनारायण महापूजा आहे. आपल्या गावातील सर्व मुंबईचे रहिवासी त्यांच्या आयोजनातून ही पूजा केली जाते. त्याचसाठी आम्ही सकाळ सकाळी, आता सकाळचे आठ वाजले, तुम्हाला मी दाखवतो. सकाळ सकाळी मंदिरात आलोय. मंदिरात येऊन सगळी पूजेची तयारी चालू आहे. हे बघा, समोर मोठा समुद्र आहे. समुद्राला लागून आपला सुंदर गाव आहे. मी तुम्हाला दाखवतो आजच्या व्लॉगमध्ये पण कंटिन्यू राहा. आज पण महापूजा आहे, महाप्रसाद असतो, सगळ्या गोष्टी होतात. आणि संध्याकाळी संध्याकाळी एक मेन गॅदरिंग असते. लहान मुलं, मोठे मुलं, सगळे मुलं असतात गॅदरिंगला. ते गॅदरिंग पण बघायला विसरू नका, ते पण मी संध्याकाळी दाखवेल तुम्हाला. पण हा, मी तुमच्यासाठी एवढे व्लॉग्स टाकतोय, एवढा अपलोड करतोय, एवढी मेहनत करून बनवतोय, पण माझा उत्साह वाढवायचं काम तुमचं आहे. कारण जोपर्यंत माझा उत्साह नाही वाढणार तोपर्यंत मला जास्त मजा नाही येणार. जेव्हा मला आवडेल तेव्हा मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन येईल. तर तुमचा सपोर्ट असू द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर काय माझं चुकत असेल, माझ्या बोलण्यातून, माझ्या वागण्यातून काय चुकत असेल तर मला कमेंट करून सांगा, जेणेकरून नेक्स्ट टाइम मी ती चुकी सुधारेल. मी आशा करतो माझ्याकडून काही चुकी नाही होणार, पण तरी पण माणूस आहे, माणसाकडून होतात चुका. चला बघूया, कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. आता पहाटे पहाटे आलोय, सगळी पूजेची तयारी चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये, कंटिन्यू करा. हे बघा, सगळे आपले मुंबईचे रहिवासी आपापली कामं चालू आहेत सगळ्यांचे. काका, मामा, सगळे मामा लोक वगैरे. बघा, हे बघा आपल्या गावातील गोल्डन संघ, त्यांचे सगळे सदस्य, सगळा मित्र परिवार, त्यांनी हे खूप चांगलं अतिशय असं अप्रतिम डेकोरेशन केलेलं आहे. आपली ओरिजिनल फुलं आहेत, हे बघा, गुलाबाची फुलं आहेत आणि झेंडूची फुलं आहेत. सगळ्या फुलांनी खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
Traditional फुलांचं डेकोरेशन. सगळे मंडळी इकडेच आहेत. हे बघा, सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे आणि सगळ्यांची कामं वगैरे चालू आहेत. हे बघा, आमचे पप्पा लोक वगैरे बसलेले आहेत. इकडे बघा पूजेची तयारी आहे. योगेश दादा बघा, आपला मंदार दादा पूजेची तयारी करताना आणि प्रमोद मामा आपल्या गावातील रहिवासी. तुम्ही पण बघा, मला तर खूप डेकोरेशन आवडला. काल मला ॲक्च्युली शॉर्ट्स घेता नाही आले, कारण कालच्या दिवशी खूप खूप गर्दी असते आपल्या गावी, गणपतीचा उत्सव असतो त्यामुळे. मग आज आत्ता मी तुम्हाला इन डिटेलमध्ये दाखवतोय. बघा, टोटल टोटल खूप चांगलं डेकोरेशन केलं आहे. तुम्ही एकदा सिनेमॅटिक शॉट बघून द्या, मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवतो. हे बघा, सगळी तयारी चालू आहे, सगळे तयारी करतायत. इकडे पण आपले सगळेच गावातले सगळे लोक आहेत. सगळ्यांची महापूजेची तयारी चालू आहे. नाही आलं या युट्यूबला येईल डायरेक्ट. महापूजेची तयारी चालू आहे. गावात गावच्या काकी, ही छोटी चिमुकली पण आलेली आहे पूजेची तयारी करायला. मुंबई धर्मदाय फंडाचे अध्यक्ष माझे काका, माझी काकी बघा, ताई माझी, हे बघा ताई काकी, तुम्ही पण तुम्ही पण सगळे आले, सगळे सगळे, म्हणून तेच बोललो, सगळे ताई काकी मामी मावशी सगळेच गावातले. पूर्ण तयारी चालू आहे. Nilesh Kunbi, Nilesh Kunbi vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही माझी मम्मी, हे बघा सगळे.
व्लॉग व्लॉग बघा सगळ्यांनी. हा सगळ्यांना सगळे पूर्ण पूजेची तयारी चालू आहे. पहाटे पहाटे इकडे पालखीची तयारी चालू आहे. म्हणजे I mean sorry, पालखी झाली काल. हे सगळं कालचं जे झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी काढतायत. आणि हे बघा आपले सगळी
ए चाय चाय पिताना चाय खपली हो यांची.
चाय प्या, चाय चाय पिताना
चल
आपले गोल्डन ग्रुपचे दीपक दादा आणि सगळे पूर्ण इथं डेकोरेशन चालू आहे आपल्या पूजेची. इकडे पूजेचा चौरंग पण तयार झालेला आहे, ही तयारी चालू आहे. आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज बघा. हो व्यवस्थित एकदम. आता चालू आहे सगळी पूजा तयारी चालू आहे. मी दाखवतो. चेतन दादा आलेत आपले, चाय घेतोय. काय चेतन दादा मस्त बनले ना चाय? फर्स्ट क्लास ना? बघा सगळे माझे दादा भाऊ लोक सगळे पूजेसाठी, पूजेची तयारी चालू आहे. आता पूजा बसेल मग तुम्हाला मी दाखवेल. पुढचा व्लॉग कंटिन्यू करा सगळेजण. तुषारदा से हाय. हो व्लॉग चालू आहे. माझे पप्पा, काका आणि दादा. माझे पप्पा, हा दादा जितेन दादा. हे बघा आमची वहिनी,
कोण हा बरं, आम्ही त्या कैशी हाव.
आमची वहिनी अं, हे करतात, पूजेची तयारी चालू आहे, भांडी वगैरे क्लिनिंग. व्लॉग चालू आहे. आपल्या व्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आम्ही येतो सगळ्यांचे, कोणाचं वाटण वाटायचं असेल त्यांनी इथे सांगा, आम्ही वाटतो.
<laughs> वाटतो
काम घेता हे बघा, वाटत पण नाही तरी वाटता.
कष्टाचं काम वाटतं बघा.
त्याच्यात धोदभर पाणी वततंय.
हा बघा हर्षल दादा भाऊ माझा. हे बघा दुर्वास दादा, चेतन दादा पण आहे. आपल्या गावातील गोल्डन ग्रुप खूप चांगलं चांगली सजावट करतात, खूप चांगली सजावट करतात. हे बघा माझी ताई आणि वहिनी ते टाकायला चाललेत, सगळं मदत वगैरे चालू आहे. मंदिरात आलो ना, गावातल्या मंदिरात, कारण गावी तर जास्त कधी येत नाही, पण गावी आलो ना गावी आलो ना तर एक म्हणजे मंदिरात आल्यावर आता तुम्ही गाणी वगैरे ऐकत असाल मंदिरातले, म्हणजे एकदम पीसफुल वाटतं. गावी आलो ना खूप एकदम कुठे स्वर्गात आल्यासारखं वाटतं. अगदी खरं बोलतोय मी, कारण इकडे गावी मी उत्सवाला येतो, जास्त येत नाही. जेव्हा केव्हा येतो ना बाप्पाचं दर्शन करतोच करतो. आणि आता तुम्ही गाणी ऐकत असाल मागे, गाणी ऐकून पण असं मन प्रसन्न होतं, खूप भारी वाटतं. युट्यूबला टाकणार. हाय कर बाबू, हाय कर.
रात्री तू नाही काढला फोटो तिथंच
कुठं कधी
काल रात्री ना.
मला तू भेटलाच नाही. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि सुंदर अशी सजावट चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं डेकोरेशन चालू आहे. सुंदर नाश्त्याची सुद्धा सोय झालेली आहे. आधी घेतला. आता पावणे दहा झाले आणि सजावट चालू आहे बघा. हाय, तू पण कर हाय, हाय कर हाय. कोण काम करतायत, कोण खायला बसले ते बघा. महाप्रसाद तयार होतोय बघा, महाप्रसादची तयारी. सत्यनारायणाच्या महापूजेचा आपला प्रसाद वेगळा जेवण बनतंय बघा, व्हेज प्रसाद बनतोय आपल्या महापूजेचा प्रसाद. हे बघा सगळी तयारी चालू आहे, पाणी आलेलं आहे. तर महापूजेसाठी माझी बहीण आणि माझे भाऊजी त्यांचा जोडा आहे, ते आता आलेले आहेत, पाया पडतायत बाप्पाला. पहिले बाप्पाचं दर्शन बघा. माझी बहीण आणि माझे भाऊजी दोघांचा जोडा आहे आज सत्यनारायणाच्या महापूजेला.
लग्नाची अॅनिव्हर्सरी बोल.
आणि त्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी पण आज आहे. दोघांना पण लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा आपल्या सगळ्या परिवाराकडून मुंबईच्या. वसवामी छाया आम्ही <laughs> बेस बेस बेस. रांगोळी काम चालू आहे आपल्या पूजेसाठी. दोन्ही पण मामी आहेत, तुम्हाला बोललो मामी ताई सगळे मस्त रांगोळी काढतायत. पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवतो. आणि हा आपला डेकोरेशन झालेला आहे बघा, खूप सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांचं. आपले बाप्पा मागे चालू आहे, काकी मामी सगळे बसलेले आहेत. आर के दादा आपला भाऊ Rajpuri गावातला.
Nilesh Kunbi vlogs सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, त्याचसोबत कमेंट सुद्धा करा.
हा लाईक करा, शेअर करा, हा कमेंट सुद्धा करा. कसा व्लॉग वाटतोय कसा नाही वाटतोय कमेंट करा. बघा पूजेला सुरुवात झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं सुंदर डेकोरेशन. बघा राईस वगैरे शिजतोय, राईस भात आपला. पूर्ण आपल्या गावाला महाप्रसाद असतो, अख्ख्या गावाचा महाप्रसाद असतो. हे बघा ही डाळ, इकडे भाजी, हे आपले दादा बनवणारे, हे दादा आपले बनवणारे, हे एक दादा आहेत. हे वगैरे सगळे मसाले बिसाले टाकलेले आहेत. सगळेजण टोटल येतील ब्लॉग मध्ये, सगळे वरिष्ठ. पूजा बसलेली आहे आता, थोड्या वेळाने पूजा आटपेल, मग सगळ्या गोष्टी होतील. सगळे माणसं आलेली आहेत, महिला मंडळी आलेले आहेत, महिला मंडळी आलेले आहेत, आपले सगळे भाऊ लोक बसलेले आहेत, सगळे आपले भाऊ लोक बसलेले आहेत. पूजेच्या दिवशीचा गाव बघा माझा, सगळी पब्लिक खेळते बघा, छोटे मुलं खेळत आहेत. आपल्या गावी खूप मजा असते, पूजा झाली तरी मजा असते गावी. चला आता महापूजेसाठी सगळ्यांनी एक ड्रेस केलेला, तर मी पण आलोय चेंज करून. आता पूजा झालेली आहे, तर पूजेनंतर आरती होईल, तर आरती करूया आपण. आणि आरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असेल, महाप्रसाद वगैरे होईल, नंतर सगळे पाय वगैरे पडतील. आणि संध्याकाळी गॅदरिंग आहे आपली, लहान मुलं मोठी माणसं सगळे सगळे सगळ्यांसाठी ओपन असतं, सगळेजण त्याच्यात सहभाग घेतात आणि खूप चांगली गॅदरिंग होते संध्याकाळी. मग मी तुम्हाला गॅदरिंग दाखवेल. आता चला आरती करूया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुरली मुरली प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सिंदूर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट देव, सुंदर मननारी, पंचानन मनमोहन सुखारी, कोटीचे बीज उच्चारी, रघुतिलक रामदासा. वानर सेना मिळोनी वानर सेना राजा राम प्रगटला, राजा राम प्रगटला. उभ्या गोपिका नारी नारद तुंबर हो, काम गायन करी गायन रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. कृपा करी मजवरी मस्तक तुझ्या चरणावरी, कृपा करी मजवरी मस्तक तुझ्या चरणावरी. पार्वती नंदना मोरया गजानना, पार्वती नंदना मोरया. रंबा गणनायका गजमुखा भक्तान बहुतोषवी, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात देव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे, गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता पूजा झाली, आरती झाली, श्री सत्यनारायणाची आरती झाली. आता आरतीनंतर महाप्रसादाची वेळ झाली. आता महाप्रसादाला सुरुवात होईल. सगळे गावातली मंडळी वगैरे येतात, सगळे येऊन महाप्रसाद घेतात. इकडे येऊन मी तुम्हाला दाखवतो. हो हो सांगताय तुम्हाला. खूप गर्दी झालेली आहे, पाय पडायला सगळे गावातली मंडळी येत आहेत. आपलं बजरंगबलीचं पण मंदिर आहे. महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. सगळे आता महाप्रसाद घेण्यासाठी येतात, गावातले गावकरी मंडळी, सगळे गावातले. महाप्रसाद चालू झालेला आहे आता. इकडे आपला प्रसाद चालू आहे, तीर्थप्रसाद तिकडे चालू आहे. इकडून तीर्थ तीर्थप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि इकडे महाप्रसाद. बघा, इकडे सगळी पुरुष मंडळी बसलेली आहे जेवायला आणि इकडे महिला मंडळींसाठी जेवणाची सोय केलेली आहे. आपल्या मंदिराचं अंगण जे आहे ते खूप मोठं आहे. आपल्या जागा खूप होत्या अंगणात. हे बघा, इकडे महिला मंडळांची जेवणाची सोय केलेली आहे. इकडे महिला मंडळ जेवते बघा. इकडे टोटल महिला मंडळ बसलेले आहेत सगळे जेवायला. इकडून पण एक सुंदर असं गेट आहे बघा, सुंदर समोर समोर समोरचा सुंदर समुद्र बघा. इकडे मागे पूर्ण जेवण बनलेलं आहे. तुम्हाला सकाळी दाखवलं जेवण बनताना. हे बघा, टोटल जेवण बनलेले, सगळ्यांची फुल धावपळ चालू आहे आणि सगळी मंडळी फुल उत्साहात करते. बघा आमचे पप्पा गेलो कलती घेऊन. हो हो इथंच नेलाय. फुल जोश मध्ये जोश मध्ये काम करतायत सगळे, फुल जोश मध्ये काम. हा बघा भात, पापड, लोणचा, लोणचा, जेवण चालू आहे. गावातली सगळी मंडळी जेवणाला येतात. हे बघा, सगळी मंडळी पाया पडतात, पाया पडून तीर्थप्रसाद घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. इकडे हात धुण्यासाठी वगैरे केलेले आहे.
वरतून काढला काय?
हा, तिकडून पण काढला, इकडून पण काढला. हा, टोटल एडिट करून टाकणार हा. गर्दी वाढत चाललेली आहे बघा. मगाशी इकडे लाईन होती, आता इकडून तिकडे सुद्धा लाईन गेली, इकडे सुद्धा लाईन गेली बघा. हळूहळू मंदिराची आपल्या गावातली सगळी मंडळी लाईन लागत चालली, म्हणजे सगळे सगळी मंडळी येते ना गावातली पाया पडायला, तर पूर्ण लाईन लागत चालली. सॉरी, सगळी लाईन. संध्याकाळपर्यंत सगळे महाप्रसादाचा लाभ घेतला. घ्या लवकर लवकर लाभ घ्या महाप्रसादाचा. चला बैसा, ए बैसाव मंदार, बैसाव जा. जेवल्या गवा नंतर जाऊ.
आपल्या गावी फक्त गावातली मंडळीच नाही, गावातल्या मंडळींसोबत जे आपला गाव Murud janjira Rajpuri मध्ये पडतो, तर Murud janjiraमध्ये जे लोक टुरिस्ट लोक फिरायला येतात ते सुद्धा आपल्याकडे महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. हे बघा, तुम्हाला दाखवतो, टुरिस्ट जे येतात ते सुद्धा महाप्रसादाचा लाभ घेऊन जातात. सगळ्यांसाठी महाप्रसाद आहे, कारण आपल्या सत्यनारायणाची महापूजा आहे आज, मग सगळ्यांसाठी महाप्रसाद आहे. हे बघा, आपले युवा कार्यकर्ते आहेत, सगळे व्यवस्थित काम चालू आहे सगळ्यांचं. गावात म्हणजे खूप प्रसन्न वातावरण वाटतंय आत्ता सुद्धा. आता दोन वाजलेत तरी सुद्धा खूप प्रसन्न वाटतंय. म्हणजे एक गावातली मंडळी येते ना, गावकरी मंडळी, तर त्यामुळं खूप प्रसन्न वाटतंय. तर तुम्ही बघू शकता.